नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेचा GR शासनाने 28 जून 2024 रोजी या योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि कालच आपण बघितलं आहे या योजनेची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आणि लगेचच GR याला मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी 1,500 रुपये प्रति महिन्याचा GR शासनानं काल रात्री उशिरा जारी केलेला आहे. त्यामुळे याची पात्रता, निकष, अटी काय असणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. काल अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा प्रत्येकी महिलांना भेटणार आहेत, त्याचं वय 21 ते 60 पर्यंत आहे. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्षातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. योजनेची पात्रता काय आहे? महिलाची पात्रता आहे महाराष्ट्र शासनाचे रहिवासी असणं आपलं गरजेचं आहे. योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणं आवश्यक आहे. लाभार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पादन 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे अशांना यात पात्रता नाही आहे. कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसायला पाहिजेत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित आणि कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत यामधल्या कामगार यासाठी पात्र अपात्र ठरणार आहेत. सदर लाभार्थी महिलेचे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे नसायला पाहिजेत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशा लोकांना पात्र नाही आहे. कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारचा नसायला पाहिजे. राज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे हेही त्यामध्ये पात्र नाही आहे. ज्याच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून ज्याच्याकडे कुटुंबातील सदस्यांच्या नावावर आहे हे ते लोक पात्र नाही आहेत. योजनेच्या पात्र व अपात्र निकषामध्ये सुधारणा करण्यासाठी आवश्यकता असल्याने नियोजन व वित्त विभागाचे अभिप्रेत शासन मान्यता घेण्यात येणार आहे. यासाठी या योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता कोणते कागदपत्र आवश्यक आहे आपण तेही बघूयात. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आणि प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, लाभार्थ्याचे आधार कार्ड, सक्षमी प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अनिवार्य, बँकेचे पासबुक पहिल्या पानाची प्रत, पासपोर्ट आकारचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. लाभार्थ्याची मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे अपात्र अंगणवाडी का सेविका, पर्यवेक्षक, मुख्य सेवा सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक खातरजमा करून ऑनलाईन प्रणालीद्वारे केलेल्या लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. त्यासाठी हे लोक निकषामध्ये बसणार आहेत, त्याच वेळेस तुम्हाला हा मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण ह्या योजनेचे लाभ मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण आवश्यक कागदपत्रे जमा करून ठेवायचे आणि ही सध्या ऑनलाईन प्रणाली सुरू झालेली आहे. तुम्ही ही पात्र असाल, याच्यामध्ये पूर्ण तुम्ही या चौकटीत बसत असाल तर तुम्हीही अर्ज करू शकता. तुमच्याही मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.